अभिनेत्री संजीवनी पाटीलने वच्छी ही भूमिका उत्कृष्टरित्या साकारली होती, त्यामुळे तिला सर्वोत्कृष्ट खलनायिकेचा पुरस्कार देखील मिळाला होता. तर आता वच्छी म्हणजेच संजीवनी पाटील बऱ्याच वर्षानंतर मराठी मालिका विश्वात पुनरागमन करत आहे. लोकप्रिय मालिकेत तिची दमदार एंट्री झाली आहे. सध्या ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. Colours Marathi वाहिनीवरील लोकप्रिय मालिका लई आवडतेस तू मला या मालिकेत संजीवनी पाटीलची एंट्री झाली आहे. याचा व्हिडिओ Colours Marathi च्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये संजीवनी हटके स्टाईलमध्ये मशेरीचा डबा खोलताना दिसत आहे. हिरव्या रंगाच्या साडीत ती पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ शेअर करत Colours Marathi ने सरकार आणि सानिकाच्या आयुष्यात ही व्यक्ती कोणता नवा ट्विस्ट आणणार, त्यामुळे आता या नव्या पात्राच्या एंट्रीने लई आवडतेस तू मला या मालिकेत पुढे काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या दरम्यान लई आवडतेस तू मला या मालिकेत अभिनेता तन्मय जक्काने सरकार ही भूमिका साकारली आहे, तर अभिनेत्री सानिका मोजरने सानिका ही भूमिका साकारली आहे. महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल झन्नाट रांगडी प्रेमकथा या मालिकेत पाहायला मिळत आहे. दररोज रात्री 9:30 वाजता लई आवडतेस तू मला ही मालिका प्रसारित होत आहे. तर लई आवडतेस तू मला या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.